नमस्कार सगळ्यांना. आज खूप अतिशय आनंद होतोय. अ, श्रुती क्षीरसागर विद्यार्थिनी तिच्या आईवडिलासोबत अ, अ, खास भेटण्यासाठी आली. तिला जी एम सी Jalna हे तिला कॉलेज मिळालं आणि सगळ्यात मला सांगावं असं वाटतं, ती गावामधली पहिली डॉक्टर आहे. अ, या काळे बोरगाव या गावची रे रहिवासी आहे, तालुका अ, जिल्हा लातूर. अ, आणि आदरणीय आपल्याला आपल्या महाराष्ट्राचे स्पेशली मराठवाड्याचे शिक्षक आमदार आदरणीय अ, विक्रम बाप्पा काळे साहेब यांच्या गावची ती विद्यार्थिनी आणि ती गावामधून पहिली डॉक्टर होत आहे आणि खूप अतिशय आनंद होतो. ती वडील अ, यांच्या भावना व्यक्त करताना खूप आनंद वाटला आणि ती पहिली डॉक्टर होत आहे. सहाशे तीस गुण घेऊन तिला जी एम सी Jalna मिळाले, कॉलेज हे मिळ मिळालेलं आहे. ती आर सी सीमध्ये ती शिकली. तिने कसा अभ्यास केला, मला इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आज पांडुरंगाची एकादशी आहे. अ, ते पालकांना सहज आम्ही चर्चा करत होतो. ते पालक मला सांगत होते, आमच्या घरामध्ये आम्ही सगळे नॉनव्हेज होतो, म्हणजे आम्ही सगळे अ, मांस मच्छी खायचो पहिलं. परंतु ज्यावेळेस ती आर सी सीमध्ये आली, ती ज्यावेळेस सांगायची आर सी सीबद्दल किंवा मी जे आम्ही मी स्वतः जे क्लासमध्ये पांडुरंगाचं नाव घ्यायला लावतो, पुन्हा पंढरपूरला गेले की पंढरपूरच्या पंढरपूरच्या माळा घेऊन येतो, विद्यार्थ्यांना घालतो, तू नॉनव्हेज सोडून द्या म्हणतो. आज ती पूर्ण फॅमिली, ते पालक मला सांगत होते, सर आम्ही पूर्ण आज व्हेजिटेरियन झालो आणि फक्त हे तुमच्यामुळं, कारण हे पांडुरंग भगवानाची भगवंताची कृपा काहीतरी मागच्या जन्मीचं हे असतंय, अ, तेव्हाच आपण ह्या भगवंताच्या सत्कार्यात येत असतो. मला खूप अतिशय आनंद वाटला म्हणून आपल्या समोर यावंच वाटलं. आपण ते तर ऐकूच की ती नेमका अभ्यास कसा केला, कारण मला वाटतंय फक्त अभ्यास म्हणजे सर्वस्व नाहीये. मला असं वाटतं की परंतु या गोष्टी सगळ्या आपल्या आईवडिलाबद्दल आत्मीयता असणं, आपल्या ज्यांनी जन्म दिला त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं आणि अ, समाजाबद्दल आत्मीयता असणं म्हणजे मला वाटतं खरं डॉक्टर इंजिनियर घडवणं किंवा खूप काही मोठे डॉक्टर झाला, खूप मोठे पैसे कमवले म्हणजे अ, मला असं वाटतं काही एवढं हे महत्त्वाचं नाही. ते तर येणारच आहे आपण मेहनत केल्यानंतर, परंतु त्यासोबत समाजात बांधिलकी असायला पाहिजे, आपल्या आईवडिल बांधिलकी असायला पाहिजे. नक्कीच मला विश्वास आहे श्रुती जी मुरुडच्या जनता विद्या मंदिर आदरणीय नाडे साहेबांनी खूप स्वप्नामधून त्यांनी एक स्कूल सुरू केलं होतं, त्या स्कूलची विद्यार्थिनी आज डॉक्टर होत आहे. खूप अतिशय आनंद होतोय. मी श्रुतीला पहिला प्रश्न विचारतो. अ, श्रुती, नेमकं तुमचं इंट्रोडक्शन सांगा बेटा.
अ, मा- माझं नाव श्रुती विलास क्षीरसागर. मी लातूर जिल्ह्यातील बोरगाव काळे या गावातील आहे. मी दहावीपर्यंत जनता विद्या मंदिर या शाळेमध्ये शिकले आणि माझं डॉक्टर बनण्याचं स्वप्न घेऊन मी मोटेगावकर सरांच्या आर सी सी जॉईन केले. अ, सरांनी मला खूप म्हणजे खूप गायडन्स दिला, त्याच्यामुळेच मी आज जी एम सी जालनामध्ये आहे असं मला वाटतंय. आणि सर म्हणजे खूप खूप सरांचं योगदान आहे माझ्या या वाटचालीमध्ये.
बेटा बेटा श्रुती, मला सांग, तू नेमकं फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचा कसा अभ्यास केला, तुझं प्लॅनिंग कसं असायचं?
पहिले तर तुम्ही जे क्लासमध्ये सर शिकवतील ते घरी जाऊन रिवाईज करा, त्याचा खूप म्हणजे खूप फायदा होतो. आणि मी रोज स्टार्टिंगपासून रिवाईज करायचे, त्यामुळं अ, आपला एक चॅप्टर जर तीस दिवस चालला तर आपलं तीस वेळा रिव्हिजन होत होतं. मग रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे. सर तेच सांगायचे आणि मी ते मी ते फॉलो केलं. आणि फिजिक्सचे तुम्ही आर सी सीचं मॉड्यूल आहे ना, फक्त ते फॉलो करा. मी फक्त मॉड्यूल फॉलो केलं आणि एक क्वेश्चन रिपीटेडली सॉल्व करा, बस फिजिक्ससाठी एवढंच. आणि केमिस्ट्रीमध्ये पण तुम्ही सेम आणि आर सी सीचं मॉड्यूलच फॉलो करा. फिजिकल केमिस्ट्रीसाठी क्वेश्चन सॉल्व करा मॉड्यूलमधले. ऑर्गॅनिक केमिस्ट्री तर सर सर खूपच भारी शिकवतात. तुम्ही सरांच्या नोट्स जरी फॉलो केल्या ना, बस खूप झालं. आणि बायोलॉजीसाठी N C R T N C R T must आहे. तुम्ही N C R T multiple times read करा, क्वेश्चन सॉल्व करा, म्हणजे तुम्हाला ते तोंड पाठच झालं पाहिजे असं, म्हणजे खूप वेळा.
अच्छा अच्छा बायोलॉजी तू किती वेळेस वाचली असेल बेटा श्रुती?
म्हणजे मी वीस वेळा तरी वाचलं असेल.
अच्छा, अरे बाप, म्हणजे पूर्ण बायोलॉजी फिंगर टिप्स आलं तुमच्या?
हो हो.
एनसीआरटी पूर्ण तोंडपाठ होतं?
हो हो.
खूप साऱ्या मुलांना फिजिक्सचे न्यूमरिकल जमत नाही फिजिक्स, कारण तू आता खेड्यामधून आली बेटा आणि खेड्यामधून येऊन फिजिक्स सोपं जाणं म्हणजे, कारण फिजिक्सला कसं वेगळे थिंकिंग पॉवर खूप लागते. नेमकं फिजिक्सला तू आणखी कशी मेहनत करायचीस?
मला पण स्टार्टिंगला ना फिजिक्समध्ये स्कोअर ठीक नव्हता माझा, पण मी रिव्हिजन आणि क्वेश्चन सॉल्विंग वाढवलं ना, त्यामुळे माझं आपोआप थिंकिंग पॉवर वाढलं आणि मला ते फिजिक्स क्वेश्चन सॉल्विंग करायला सोपं जायला आणि मला ते आवडू लागलं, म्हणजे सॉल्व करणं क्वेश्चन्स.
मला असं वाटतं Shruti, R C C study material sufficient एवढं केलं तर मोर दॅन सफिशियंट का?
हो हो हो.
उगं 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 समोर म्हणतेस?
मी नाही नाही, खरं मी एक सुद्धा म्हणजे बुक फॉलो नाही केलं, फक्त आर सी सी मॉड्यूल बस.
अच्छा, वा वा, very good very good. Shruti, आपल्या टेस्ट सिरीज बद्दल तुला काय म्हणणं आहे? टेस्ट सिरीज आपल्या कशा असतात, तुला याचा फायदा झाला का?
हो, टेस्ट सिरीज म्हणजे ना पूर्ण एन टी एचा जसा पॅटर्न आहे ना त्याला धरूनच फॉलो केलेलं असते. मग तुम्ही जर अ, ते टेस्ट सिरीज फॉलो केला लास्टला तरी खूप म्हणजे खूप फायदा होतो. तुम्ही ते क्वेश्चन्स नंतर पण सॉल्व करू शकता रिव्हिजनसाठी वगैरे. ठीक आहे.
अच्छा अच्छा आणि तुला आपल्या टेस्ट पेक्षा मार्क वाढले का तुझे? कसं तुला?
हो, वाढले माझे मार्क्स.
तुला आपल्याकडे ॲव्हरेज काय मार्क पडायचे तुला?
मला ॲव्हरेज सिक्स हंड्रेड प्लस पडत होते.
फायनलला किती पडले तुला?
Six thirty.
अरे वा, जबरदस्त, खूप छान. तिच्या वडील पण सोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात. मी वडिलांकडे माहिती दिदी.
मी विलास क्षीरसागर, बोरगाव काळे. अ, ज्यावेळेस अ, श्रुतीची दहावी झाली त्यावेळेस मी तिच्या शाळेमध्ये टी सी काढण्यासाठी गेलतो. मग अ, तिथं सरसोबत चर्चा झाली. सर म्हणले आता कुठं घालायचं आहे? मी म्हणलं तिला नीटची तयारी करणार आहे, तिला लातूरला हे करायचं आहे. ती म्हणले नीटला कशाला हे करायला, आपल्याकडले विद्यार्थी तीनशेच्या पुढं जात नाहीत. मग तसं म्हणल्यावर मला मी घरी येऊन अ, विचार करायला मी आणि आमचे घरचे, तर अ, मुलीचा हट्ट होता, नाही मला जायचंयच म्हणली लातूरला. मग लातूरला आल्यानंतर अ, तिचं ट्युशन चालू झालं, मग मार्क पडायलेले, टेस्टचे मार्क ते बघून आम्हाला बी आनंद व्हायला आणि नंतर फायनली तिनं चांगले मार्क घेतले.
छान छान. आणि आज पांडुरंगाची एकादशी, तुम्ही आता मला सांगतो ऑफिसमध्ये, तोही प्रसंग सांगा.
स- श्रुतीनं आम्हाला घरी सांगायचे की सर अ, प्रत्येक अ, एकादशीला पंढरपूरला जातात आणि मुलांना पण सांगतात तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, माळा ही- माळ घालतात असं सांगत होती तिनं. तिचं ऐकून फक्त आम्ही बंद केलं पूर्ण कुटुंबानं.
नॉनव्हेज खायचं बंद केलं?
नॉनव्हेज खायचं बंद केलं.
अरे बाप रे बाप, जबरदस्त. आज पांडुरंगाची एकादशी, तुम्ही एकादशी पकडली.
हा.
आणि मॅडम तुम्ही बोला.
नमस्कार, मी श्रुतीची मम्मी मम्मी आहे आणि श्रुतीचं लहानपणापासून सगळेजण म्हणायचे खूप हुशार आहे, पण जेव्हा दहावीत पर्सेंटेज आले तेव्हाच वाटलं काहीतरी आहे.
जवळ आहे.
तोपर्यंत विश्वास नव्हता म्हणजे असं काहीतरी करेल म्हणून. आणि इकडं आल्यावर पण तिचं बोलणं ऐकून वाटायचं की जमत नाही. दोन तीन महिने जमलं नाही तिला, नंतर चांगली स्टार्टिंग झाली आणि करून दाखवलं तिनं. पण तिचं स्वप्न होतं एम्सला जायचं, ते थोडक्यात राहिलं आणि तुमचं बक्षीस मिळवायचं राहिलं. <laughs> आमच्यासाठी आर सी सी हीच पंढरी आणि तुम्ही सर पांडुरंग असं आम्ही समजतो.
अच्छा, अरे बाप, thank you so much. नक्कीच नक्कीच तुमच्या विश्वासाला राहून आम्ही असं काम करत राहू. खूप छान. पूर्ण फॅमिली आज आईवडिलांचा आनंद, कारण एका शेतकरी कुटुंबातली मुलगी आज डॉक्टर होत आहे आणि तो ते पालकाला सुख, कारण पालकांची माफक अपेक्षा असते. विद्यार्थ्यांनी ओळखलं पाहिजे की आपल्या पालकांची काय अपेक्षा असते, बाबा मला झालेली कसं लेकराला व्हायला नाही पाहिजे. म्हणून कधी पालक रागवतात, तर त्याचा राग आपण त्या रागाचं रूपांतर आपण अभ्यासात करायला पाहिजे. मी पालकांनाही सांगतो की आपल्या पाल्याला अभ्यास करा म्हणून कधी सांगू नका, माझी कळकळीची विनंती. मग काय सांगा सर, त्याला झोपडपट्टीत नेऊन दाखवा की जर तू अभ्यास नाही केला तर तुझी अवस्था अशी होईल बघ, हे बघ असंच पालामध्ये राहावं लागतंय, असं त्याला म्हणजे अन्नासाठी सुद्धा त्यांना खूप तरस तरस खावं लागते. आणि तिथं बी घेऊन जावा आणि एखाद्या मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये किंवा मोठ्या घरी घेऊन दाखवा की बघ तू जर शिकलास तर तुला हे असं एवढ्या चांगल्या गोष्टी मिळू शकतात, मग तू ठरव आता अभ्यास करायचं का नाही करायचं. मी हेच मला वाटतं श्रुतीच्या वडिलांनी पण तिला असेच मोठे मोठे स्वप्न दाखवले असतील तेव्हाच, कारण खेड्यामधून येऊन फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीसारख्या विषयामध्ये ज्याला म्हणजे एवढं एवढं बेसिक त्यांचं चांगलं नसताना सुद्धा ते विद्यार्थी मेहनती जोरावर एवढं चांगला मार्क घेत आहेत. मी पूर्ण फॅमिलीचं खूप अभिनंदन करतो, सगळ्यांचं खूप खूप आभार. तुम्ही असाच आरसी विश्वास ठेवा, आम्ही नक्कीच असं चांगलं कार्य करू एवढं मी सांगतोय. आणि एकदा जय पांडुरंग.